कमळ चिन्ह घेऊन विकासाच्या अजेंड्यावर या निवडणुकीला सामोरे जातो. आता विरोधी बाजूची जी स्ट्रॅटेजी आहे की आमच्यामधून जे लोक नाराज होतील त्या लोकांना बरोबर घ्यायचं, कुठल्या चिन्हावर ते निवडणुकीला सामोरे जाणार हे अजून निश्चित नाही. सगळे विरोधातले लोक आहेत त्यांची मोठ बांधायचा त्यांचा प्रयत्न चाललाय. म्हणजे यांचा विचार अजून निश्चित नाही. आमचा विचार निश्चित आहे, विरोधकांचा विचार निश्चित नाही आणि आमच्यामधल्याच नाराज लोकांवर हे पार्टी उभा करायला निघालेत. म्हणजे यांना गावाच्या विकासाच्या विषयी कुठला अजेंडा नाही, गावामध्ये कुठला विचार लोकांपर्यंत न्यायचा हे अजून स्पष्ट नाही आणि त्यामुळं लोक अशा लोकांना प्रतिसाद देणार नाहीत. लोक हे भारतीय जनता पार्टी बरोबरच आहेत आणि आमचे जे सगळे इच्छुक उमेदवार आहेत त्यांना सुद्धा सगळ्यांना सांगितलेलं आहे की प्रत्येकाला संधी देण्याची जबाबदारी ही माझी राहील. मग राज्य स्तरावर राहील, जिल्हा स्तरावर राहील, तालुका स्तरावर राहील, प्रभाग समितीमध्ये राहील. कॉप्शन नगरसेवक आता जवळजवळ 3 कॉप्शन नगरसेवक हे आमच्या पदरामध्ये पडणार आहेत, तिथं संधी राहील. विविध समित्यांवर सदस्य म्हणून काम करण्याची संधी राहील. आणि मुळातच व्यक्तीकडे बघून मतदान करण्यापेक्षा मलकापूर शहराच्या विकासासाठी मतदान करा हा अजेंडा हा आम्ही लोकांसमोर ठेवतो.